आज खरंच माझ्या आयुष्यामध्ये आणखीन एक खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट घडणार आहे. खूप एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी आणि ती आलेली आहे.
तर आज सकाळी 7 वाजता शौर्यला जायचं होतं गॅदरिंगला आणि त्यासाठी त्याचं आवरून देत होते. तर त्यांचा इस्रो संदर्भात एक सॉन्ग आहे आणि त्याचं डान्स होता, ग्रुप डान्स होता. सो त्यासाठी शौर्य रेडी होत आहे आणि इथे त्याचं चाललंय, मम्मा मला काही लावू नको, कारण तो शाळेत जाताना फक्त तेल लावतो, भांग पाडतो आणि तसाच जातो. आज मी थोडंसं म्हटलं थोडा मेकअप करून देऊ, तर म्हणायला लागला नको मला मेकअप नको, मला लाज वाटते. सो फक्त पावडर लावून त्याची तयारी करून दिली आणि तो निघालेला आहे आता गॅदरिंगला. Indian Aladdin.
दिन गेला. Aladdin आणि गेला दिन.
Luck. Bye कर.
आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मी prajakta या चॅनलवर. तर आज तुम्ही मला बघत असाल तर मी आज साडी वेअर केलेली आहे, कारण आज आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि गुरुवार पण आहे, त्यामुळे हिरवी साडी घातलेली आहे. आणि मी पण आता बाहेर चाललेली आहे, शौर्यची गॅदरिंग आहे. शौर्य सकाळीच आवरून गेलेला आहे, त्याची कॉस्ट्यूम वगैरे घालून गेलेला आहे आणि गॅदरिंग पाहण्यासाठी आई वडील दोघांना पण बोलवलं आहे, परंतु आज सुट्टी नाही आहे आणि त्यांनी अशी मध्येच वीक डेजला ठेवलेली आहे गॅदरिंग आणि त्यामुळे शौर्यच्या पप्पांना काय पॉसिबल नाही आहे. तर माझी मैत्रिणीच्या पण मुलींची गॅदरिंग आहे, सो आम्ही दोघीजणी मिळून जाणार आहोत. तर आम्ही आता आवरलं आहे आणि आम्ही आता निघतो आहे. तर चला बघूयात शौर्याची गॅदरिंग. आणि शौर्यने पहिल्यांदा डान्समध्ये भाग घेतलेला आहे, म्हणजे जसा तो शाळेत जायला लागला तेव्हापासनं फर्स्ट टाइम तो पार्टिसिपेट करतोय, कारण डान्स हा सेक्शन त्याला फारसा आवडत नाही, सियाला आवडतो त्याला फारसा आवडत नाही. तर बघूयात आता तो कसा डान्स करतो. तर चला आम्ही निघतो.
तर आम्ही सगळे पोहोचलो. शौर्याच्या स्कूलचा जो प्रोग्राम होता तो भोसरीला होता आणि तिथे आम्ही सगळे गेलो आणि एंट्री पास वगैरे होता, पास घेऊन आतमध्ये गेलो आणि त्यांच्या जी गॅदरिंग होती त्या गॅदरिंगची थीम जी होती ती इस्रो संदर्भात होती आणि त्यांनी लॉन्च केलेले सगळे जे चंद्रयान वगैरे आहेत त्याबद्दल ते माहिती सांगत होते आणि सगळा सक्सेस जो आहे आपल्या भारताचा तो त्यांनी गॅदरिंगच्या माध्यमातून सेलिब्रेट केलेला आहे. तर शौर्यसुद्धा या डान्समध्ये होता. तर इथे म्युझिक फारसं टाकता येत नाही कारण कॉपीराईट क्लेम येतो, त्यामुळे इथे मी तुम्हाला सांगते आहे की इथे हा शौर्यचा डान्स होता आणि सलाम इस्रो असं जे सॉन्ग आहे ते सॉन्ग याचं होतं. तर इथे शौर्यच्या पप्पांना मी व्हिडिओ कॉल करत होते त्यांना दाखवायला, परंतु थोडंसं आम्ही लांब बसलो होतो त्यामुळे स्टेजवर त्यांना फारसं काही दिसत नव्हतं आणि माझाही व्हिडिओ त्यामुळे खूप मूव्ह झाला, कारण मी फोन उचलते, त्यांचा कॅमेरा ॲडजस्ट करते, इकडचा कॅमेरा ॲडजस्ट करते, असं करता करता बरंच हे झालं आणि त्यामुळे थोडासा माझ्याकडून व्हिडिओ हलला, परंतु छान डान्स केला शौर्यने. माझ्या पहिल्यांदाच डान्स केलेला आहे आणि पहिल्यांदाच त्याने गॅदरिंगमध्ये भाग घेतलेला आहे. तरीही थोडंसं डेअरिंग त्याला स्टेजचं कमी आहे, परंतु लवकरच त्याला ते येईल अशी अपेक्षा आहे, कारण सिया माझी येते स्टेजवर नेहमी, शौर्य थोडा लाजरा आहे, असा डायरेक्ट तो पटकन समोर येत नाही. तर तरीही त्याने छान डान्स केलेला आहे आणि अशा प्रकारे शौर्यचा पहिला डान्स पार पडला. आणि डान्स करून शौर्य बाहेर आल्यानंतर सिया लगेच त्याच्या कडेवर गेली, सियाला त्याने उचलून घेतलं आणि मी सुद्धा त्याला शाबासकी दिली की छान डान्स केलायस बाळा. तर चला आता आम्ही जातो घरी.
Welcome back. So आम्ही गॅदरिंगवरून आलेलो आहे. दुपारी साधारणतः 2-2:30च्या दरम्यान गॅदरिंग संपली आणि त्यामुळे कालचा व्हिडिओसुद्धा अपलोड करायला थोडासा लेट झाला. आल्यानंतर व्हिडिओ केला. उपवास होता, थोडंसं फराळाचं खाल्लं आहे आणि आज मार्गशीर्ष गुरुवार आहे, प्लस स्वामींचा वार आहे आणि आज खरंच माझ्या आयुष्यामध्ये आणखीन एक खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट घडणार आहे आणि ती आजच्याच दिवशी घडलेली आहे, याचा मला खूप जास्त आनंद आहे आणि त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद आहे आणि देवीचं व्रत नुसतं मी म्हटले की मी आजपासून सुरुवात करणार आहे, तरी माझ्या आयुष्यामध्ये एक चांगली घटना घडलेली आहे किंवा घडणार आहे थोड्याच वेळात. तर ती काय आहे तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर सकाळी काय झालं की पूजा मांडणं मला पॉसिबल झालं नाही, कारण शौर्यची गॅदरिंगला आम्हाला 11 वाजता निघायचं होतं आणि घरातली कामं आवरता आवरता एवढा लेट झाला की पूजा अशी फटाफट करावी लागली असती आणि त्यामुळे मला थोडीशी शांततेत पहिल्यांदाच करते, त्यामुळे सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे करून पूजा करायची होती. आणि त्यामुळे मी विचार केला की एक काम करूयात आपण, शाळेतनं आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला पूजा करूयात, म्हणजे व्रतात कथेचं वाचनसुद्धा शांततेत करता येईल. आणि त्यामुळे मी आता थोड्या वेळामध्ये वाचन करणार आहे कथेचं वगैरे. गोष्टीची वाट बघत आहे आणि त्यांचा फोन पण आत्ताच आला होता आणि मी खूप एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी आणि ती आलेली आहे. तर काय आहे तुम्हाला दाखवते. म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दिवसांपासून एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी. ती गोष्ट आलेली आहे. मी जा सो गाईज, मी खूप दिवसांपासून एका गोष्टीची वाट बघत होते आणि त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले. मला माझ्या आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट सहजासहजी मिळत नाही. म्हणजे बऱ्याच जणांचं कसं लक असतं किंवा अशा काही गोष्टी असतात की त्यांना लकीली बाय चान्स मिळून जातात, परंतु मला खूप स्ट्रगल प्रत्येक गोष्टीमध्येच करावा लागलेला आहे आणि ह्या गोष्टीसाठी सुद्धा खूप स्ट्रगल आणि खूप वाट पाहावी लागलेली आहे. तर ते आहे माझं यूट्यूबचं play button. So silver play button finally माझ्या हातात आहे आणि यासाठी माझं चॅनल prajaktaskitchen.com हे जे माझं चॅनल आहे ते मॉनिटाईज होऊन साधारणतः 3 महिने होत आलेले आहेत. महिन्यांपासून मी मेल करते यूट्यूबला की माझं सिल्वर प्ले बटन डिस्पॅचच होत नव्हतं, माहिती नाही काय कारण होतं आणि अजूनही मी बघितलेलं नाही आहे. मी तुमच्यासोबत हे बटन अनबॉक्सिंग करणार आहे आणि या सगळ्याचं श्रेय अर्थातच तुम्हाला जाणारच आहे, कारण तुमच्या प्रेमाशिवाय काहीही शक्य नाही आहे. संपूर्ण कुटुंबाचा सपोर्ट, माझे सासू सासरे असू दे, आई वडील असू दे, माझे इतर नातेवाईक असू दे, सगळ्यांचा सपोर्ट माझ्यासोबत आहे. माझे मिस्टर माझ्या मागे खंबीर उभे आहेत प्रत्येक गोष्टीसाठी की तू कर, मी आहे. तर सगळ्या फ्रेंड्स अँड फॅमिलीचा सपोर्ट तर आहेच आणि तुम्ही सुद्धा माझ्या फॅमिलीचा एक भाग आहात.
अनफॉर्च्युनेटली prajaktaskitchen.comवर मी व्हिडिओज पोस्ट फारसे करत नाही आहे, त्याचं कारणही मी त्या चॅनलवर पोस्ट केलेलं आहे. तर सध्या मी वळालेली आहे व्लॉगिंगकडे आणि या प्ले बटनची 1 लाख झाल्यानंतर 3 महिने झालेले आहेत, वाट बघितली आणि फायनली आज हे माझ्या हातात आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की ते आज गुरुवारी म्हणजेच गुरुवारीच आलेलं आहे आणि आज आहे स्वामींचा वार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट श्री स्वामी समर्थ स्वामींचा वार आहे, सोबतच आज मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि अशा एकदम छान शुभ मुहूर्तावर माझ्या हातामध्ये आलेला आहे प्ले बटन. बटन आहे ते फक्त आणि फक्त तुमचं आहे असं मी म्हणेल, कारण तुमच्याशिवाय मी इथपर्यंत येऊ शकले नसते. आणि जसं त्या चॅनलवर मला प्रेम दिलेलं आहे तेवढंच प्रेम मला इकडे सुद्धा नक्की द्या. तुम्हाला एंटरटेन करण्याचा किंवा तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर खूप वेळापासून वाट बघते की यामध्ये आपलं prajakta's किचनचं नाव कसं आलेलं आहे ते बघूयात. तर चला अनबॉक्सिंग करते मी. तर माझी मुलं सुद्धा खूप एक्सायटेड आहेत बटन बघण्यासाठी. बेटा कॅमेरा हलू नको. सो त्यांच्याबरोबरच मी सुद्धा तेवढीच एक्सायटेड आहे. खालून गडबड चालू होती, सो मी त्यांना बोलले की इथेच बसा. तर सगळ्यात आधी त्यांचं letter, do you remember your first subscriber, your 100th, your 1000 subscriber. Chance आहे यूट्यूबचं जे मला मिळालंय. आणि हे आहे माझं silver play button.
Silver play button.
So prajaktaskitchen.com मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते. तर prajaktaskitchen.com आणि पुढे मी असं शेफचं थोडं साईन टाकलेलं होतं. तर मी तुम्हाला आता हे थोडंसं उलटं करून दाखवते, कारण कॅमेऱ्यामध्ये मे बी उलटं दिसेल ते. Very much happy for this. आणि हे प्ले बटन म्हणजे नॉर्मल एक फ्रेम नाही आहे किंवा आपलं नाव छापून आणलेलं नाही आहे, तर हे एक स्वप्न आहे प्रत्येक यूट्यूबरचं आहे. आणि हे माझं हे स्वप्न मी सुद्धा पाहिलेलं होतं. पहिले 100 सबस्क्रायबर, पहिले 1000 सबस्क्रायबर, पहिले 10,000 सबस्क्रायबर आणि त्यानंतर 50,000, 1 लाख असा पल्ला आपण गाठत जातो. आणि असाच खूप खडतर प्रवास, खूप वेळ गेला, असं नाही मेहनत केली नाही, खूप मेहनत केली, खूप जास्त मेहनत घ्यावी लागली या गोष्टीसाठी. कुठलंच गोष्ट सोपी नाही आणि माझ्यासाठी माझ्या आयुष्यामधला अनुभव सांगते तुम्हाला की मला प्रत्येक गोष्टीसाठी खूप म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागली. तर हे सुद्धा माझ्या मेहनतीचं फळ आहे आणि याला छान फ्रेम करून मी ते कुठेतरी नक्कीच लावेल. तर thank you so much. हा अवॉर्ड तुमच्यासाठी सुद्धा तितकाच आहे माझ्याकडून, कारण हा आपला आहे, तर त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सो कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्याचं जे सॅटिस्फॅक्शन आहे ते अनदर लेवल आहे. आणि माझ्या या चॅनलला सुद्धा नक्कीच थोड्याच दिवसांमध्ये आपल्याला 1 लाख हिट करायचे आहेत लवकरात लवकर. आता सध्या 1Kवरच आहे आपण आणि ही सुरुवात आहे. मी असं म्हणत नाही की माझ्या या चॅनलवर 100K subscriber आहेत तर त्यांनी लगेच येऊन इकडे सगळ्यांनी सबस्क्राईब करावं. ज्यांना आवडतात, ज्यांना व्हिडिओ बघायला आवडत आहेत ते लोक सबस्क्राईब करतायत आणि हे सगळे जेन्युअन सबस्क्रायबर घेऊनच मला पुढे जायचं आहे. तर thank you so much YouTube या अवॉर्डसाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा खूप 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 मनापासून माझ्या फॅमिलीकडून धन्यवाद. तर मी तर आज खूप खुश आहे. मला देवीची पूजा अजून करायची आहे, कारण संध्याकाळच्या वेळेला करायची इच्छा आहे. म्हटलं संध्याकाळी करूयात. आता मुलांना थोडं क्लासला सोडून येते आणि त्यानंतर पूजा मांडते आणि देवाचे खूप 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 मनापासून आभार मानते. देवाकडून मी फार काही मागत नाही, परंतु मला जे देवाने दिलेलं आहे त्यामध्ये मी खूप समाधानी आहे आणि त्यामुळे देवाची आपण आराधना करत असतो. तर आज सुद्धा तेच करणार आहे. आणि मी माझ्या भावना आता खूप बोलले, परंतु तरी मी खूप मधून अशी थोडीशी इमोशनल सुद्धा झालेली आहे, कारण यामागचा सगळा जो प्रवास आहे तो मला माहिती आहे. कारण मी माझ्या अशा काही दिवसांमध्ये व्हिडिओ शूट केलेत, एडिट केलेत, अपलोड केलेत की त्या दिवसात मी उभीसुद्धा राहू शकत नव्हते. अशा दिवसांमध्ये मी हे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, न चुकता, न कन्सिस्टन्सी ब्रेक करता. आणि कदाचित माझ्या काही चुकीमुळेच मे बी माझ्या चॅनलला थोडासा परिणाम झाला असेल, परंतु मेहनत केल्याशिवाय काहीही मिळत नाही, हे मात्र तेवढंच खरं आहे. सो तुम्ही जर यूट्यूब चॅनल चालू केला असेल तर मेहनत करत राहा, कन्सिस्टंटली व्हिडिओ टाकत राहा आणि तुम्हाला तुमचं फळ नक्कीच मिळेल.
तर आज देवाच्या कृपेने चांगल्या दिवशी मला मिळालेलं आहे माझं यूट्यूबचं प्ले बटन, जे दुसऱ्या चॅनलचं आहे आणि याही चॅनलवर लवकरच मिळेल अशी अपेक्षा आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि त्यानुसार जशी माहिती आहे किंवा यूट्यूबला आपण व्हिडिओ बघतच असतो, बघून पूजा मांडलेली आहे आणि साधी सोपी पूजा केलेली आहे. पहिलाच गुरुवार हा जो आहे मी तो पकडलेला आहे आणि दिवसभर उपवास पण केलेला आहे. तर
देवीची किंवा देवाची पूजा करताना मला तुम्ही आधी खूप रेअरली पाहिलं असेल, परंतु आता मला असं वाटतंय की हां, त्यामध्ये खूप समाधान आहे. एक आपलं माइंडसेट खूप चेंज होतं, पॉझिटिव्हिटी वाढते आणि त्यामुळे मी या गोष्टी करत आहे. आणि त्यानंतर देवीची कथा वगैरे वाचली आणि असा माझा आजचा जो दिवस आहे तो खूप छान गेला. आणि तुम्हाला सगळ्यांनासुद्धा खूप धन्यवाद की तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, आवडीनं बघताय, त्याखाली छान छान कमेंट करताय. तर असेच व्हिडिओला लाईक करत राहा. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे अनेक लोकांना आपल्या चॅनलविषयी माहिती होईल आणि छान छान टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन येतच राहणार आहे. तर चला भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.